तर आज मालेगावला
बुधवारी 11 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव वोट जिहादचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे माझ्यासोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली. मालेगावच्या या 14 तरुणांना 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष, त्यातनं काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, काही बेरोजगार आहेत, यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने सिराज मोहम्मद आणि वोट जिहाद गँगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं, त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले, फसवाफसवी केली आणि हा घोटाळा केला. या निर्दोष तरुणांना स्वयं मुख्यमंत्रींनी बोलवलं आहे. मी या त्यांच्यापैकी जयेश मिसाळच्या घरी पण आज जाऊन आलो. मुख्यमंत्री स्वतः या 14 लोकांची चर्चा करणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे. निवडणुकीच्या वेळेला हा घोटाळा उघडकीस आला. मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत 114 कोटी रुपयेचा घोटाळा झाला. हे पैसे देशभरातले 21 बँका, 21 राज्यातून 201 ब्रांचेसमधून बँक अकाउंटमधून पैसे इथे आले. या 14 लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागाणी, यांच्याद्वारा हा पैसा सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागाणी, शेख शाहबाज, जाफरभाई नबीबल्ला, अमीर वाघरिया, अब्दुल कादिर भगाड असे 27 सिराज मोहम्मद अँड गँग च्या खात्यात हा पैसा 114 कोटी रुपये ट्रान्सफर झाला. त्या 27 खात्यातून हा पैसा अहमदाबाद, सुरत, मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठवण्यात आले. तिथून सुमारे 600 कोटी रुपये, सॉरी, यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी, हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक एक, अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले. एकंदर सिराज मोहम्मद आणि ते जे 27 त्याचे जोडीदार, त्यांच्या खात्यातून 1000 कोटी रुपये त्यांच्या खात्यात आले. 1000 कोटी रुपये तिथून अहमदाबाद, सुरत, मुंबईचा हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर झाले. त्यापैकी 600 कोटी रुपये दुबईला गेले. 100 कोटी रुपये, 100 कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले. काही मालेगावमधून, काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा. आणि ते 100 कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसरा आठवड्यात, तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणाऱ्या लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं. हे प्रकरण खूपच मोठं आहे असं दिसते. आपल्या समोर हे 114 कोटी रुपयेचे पीडित लोक ज्यांना फसवण्यात आले त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत.
पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालय, CBI, ED, income tax विभाग, फायनान्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे banking intelligence unit, Maharashtra police हे पण यात लक्ष देत आहेत. त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे. सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार, जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे.
या सर्व प्रकरणात काही राजकीय वरदहस्त आहे का?
आपण दुपारी म्हटलं होता की एका वरिष्ठ राजकारण्याचं नाव सांगणार, कोण राजकारणी त्याच्यात?
तर याच्यात काही राजकीय वरदहस्त आहे का?
हे मी एकच रिक्वेस्ट करतो, आपण सगळ्यांचं उत्तर देऊ, पण एक एक बोललात ना तर
आपण दुपारच्या प्रेसमध्ये.
तर याच्यात काही राजकीय वरदहस्त आहे का?
निवडणुकीच्या काळात मी आपल्याला जे सांगितलं, वोट जिहाद करणारा व्यक्ती, नेते, संस्थांमध्ये 100 कोटी रुपये मालेगाव केंद्र होतं वाटण्यात आले. म्हणजे फक्त मालेगावसाठी नाही, केंद्र मालेगाव होतं. जसं मी मागे पण उलेमा बोर्ड, मराठी मुस्लिम सेवा संघ असं काय संस्थांचे नावं दिली होती. मौलाना सज्जाद नोमानी हे जे वोट जिहादचा प्रचार करत होते, यांचा संस्थेत 500 रुपये नाही, पण महाराष्ट्रभरात मोठे संमेलन, सभा, प्रचार, हा पैसा या मालेगावचा वोट जिहाद घोटाळ्यातून त्यांना मिळाला. हे मी उदाहरण म्हणून नाव घेतलं की त्या काळात आचारसंहिता होती, म्हणून इथे रोख पैसे काढणे अवघड झाले असते, म्हणून त्यांनी जवळचं राज्य म्हणून तिथे ट्रान्सफर करून कॅश विड्रॉ केली. एकंदर मी म्हटलं आपल्याला 21 राज्यात ते 201 ब्रांचेस इन्व्हॉल्व आहे, म्हणून व्याप्ती खूप मोठी आहे.
तर याच्यात
यात महाराष्ट्रातला पण 47 बँक ब्रांचेस मधून पैसे आले आणि तिथली पण मी खूप जास्त म्हणजे हे किचकट करत नाही प्रेस, तिथे पण मोडस ऑपरेंडी अशीच आहे, तिथेही बेनामी अकाउंट उघडण्यात आलं आहे. म्हणून ते हे 1000 कोटी म्हणूनच झाले नाही, 1 ते 14 कोटी इथले, बाकी पण खूप आहे. तुझ्या मनात आहे तसं काही नाही. सांगतो मी, देतो उत्तर देतो. अरे इतके उत्तर तर दे रे यार.
मागील वेळेस तुम्ही आलात.
अरे हे असं झालं की याचा उत्तर हा विषय वेगळा आहे, त्याची योग्य वेळेला त्याची पूर्ण माहिती आम्ही निश्चितपणे देऊ. आता एवढंच सांगतो, मौलाना सज्जाद नोमानींनी आपण वोट जिहादच्या संबंधात भाषणं केली, प्रचार केला, ते चुकीचं होतं. त्यांनी माफीनामा लिहून दिला आहे, त्याची प्रत उपलब्ध आहे. एक दुसरं मी सांगितलं नाही तर काय होणार, ते पत्रकार परिषद वेगळ्या दिशेने जाणार. मी आपल्याला हे पण सांगितलं, वोट जिहाद संबंधी मुंबई आझाद मैदान पोलीस स्टेशननी FIR दाखल केली, परवा माझं स्टेटमेंट घेतलं. फायदा कुणाला झाला, काय झाला, ते आपण योग्य वेळेला ते पण आम्ही 2-5 दिवसात सांगणार आहोत. ओके, अभी हिंदी में जरा बोलो, फिर वापस पूछना, फिर वापस पूछना.
आपली भेट घेतली.
संचालक मंडळाने आपली भेट घेतली नामको बँकेच्या. नामको बँक.
पण आता की मी खूप वरचा बोललोय. आज मी मालेगावात Nashik merchant cooperative bank, Maharashtra bank of Maharashtra, police विभागाचे अधिकारी, आता अन्य संस्था अधिकारी यांची भेट होत चर्चा सुरू आहे. या घोटाळ्याची व्याप्ती वाढत चालली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रने या संबंधात हवी तेवढी कारवाई केलेली नाही. आम्ही त्यांना आग्रह केला आहे, त्याचा पाठपुरावा करू.
तर याच्यात अजून काही
ईडीच्या देशभरामध्ये, ईडीच्या आणि मालेगावच्या देशभरामध्ये मोठ्या मोठ्या कारवाया झाल्या, काही अधिकाऱ्यांतून निलंबित करण्यात आलं. पण आता काय वाटतं तुम्हाला, काही आता परत पुन्हा काही बॉम्ब टाकणार?
आता मी आपल्याला जसं सांगितलं की या वोट जिहाद घोटाळ्याचा मास्टर माइंड आहे मेहमूद भगाड.
मेहमूद भगाड. माहिती अशी आहे की 1000 कोटीपेक्षा खूप मोठा घोटाळा आहे. सिराज जो आहे हा मेहमूद भगाडचा एक एजंट आहे. आता कसं असतं ना, ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन चालू असते तर फार बोलता येत नाही. जे झालेलं आहे, कारवाई झालेली आहे ते मी माहिती देतो. आणि 100 कोटी रुपये रोख वोट जिहादमध्ये हे 100 कोटी वेगवेगळ्या ठिकाणून काढून मालेगावला आले. 20-25 ऑक्टोबर त्या आसपास वोट जिहादचे जे नेते होते, प्रचारक होते, त्यांना इथून वाटण्यात आले. जसं आम्ही आता परवा मुंबई पोलीसनी माझं स्टेटमेंट एका FIR घेतलं, एक FIR झालेली आहे वोट जिहादवर. मराठी मुस्लिम सेवा संघ ती पेपर ऑर्गनायझेशन आहे, 400 सभा घेतल्या, 300 NGO तर ते समन्वय करतात. पैसा आला कुठून? म्हणजे निवडणुकीत मालेगाव बेस 100 कोटीचा तर पुरावे मिळाले वोट जिहाद फंडिंगचे. हळूहळू अजून बाहेर येणार. आता देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष घालणार आहे. ओके, 100 कोटी रुपये इथल्या यांनी वाटले.
आणखी वेगळा काही गौप्यस्फोट आहे?
हा घोटाळा 1000 कोटीचा नसून मल्टिपल थाउजंड क्रोर्स आहेत. त्याचा मास्टर माइंड सांगितला. आणि दुसरं हे तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी या लोकांना बोलवलंय, मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणात लक्ष घालीत आहे.
राजकीय मास्टरमाइंड कोण आहे?
राजकीय मास्टरमाइंड कोण असावा यामध्ये?
राजकीय मास्टर माइंड.
या पूर्ण प्रकरणामध्ये वोट जिहादचा आपण आरोप केलेला आहे, तर वोट जिहादचा फायदा कोणासाठी झाला, कोणासाठी केला गेला वोट जिहाद?
यात
कारण महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका आता झाल्या, महायुतीसाठी देखील झाल्या, मग महाविकास आघाडीसाठी झाला होता का महायुतीसाठी झाला होता? काय वाटतं?
हा जो विषय आहे ना तो आपण वेगळा परत केव्हा तरी घेऊ.
आणि त्या कारण सज्जाद नोमानींचा विषय जो आपण घेतला ना, ओवैसींनी त्यांच्यावर पण आरोप केले ना, तुम्ही महायुतीसाठी हा सगळा खड्डा केला म्हणून. मग नेमका कोणासाठी झाला हा जो जिहाद झाला, वोट जिहाद कोणासाठी केला गेला?
नोमानीवर पाकिट घेतल्याचाही आरोप केलाय. नोमानीने पैसे घेऊन महायुतीला फायदा आहे.
पैसे कोणासाठी दिले गेले?
मालेगाव ओवैसी सभेमध्ये नोमानींनी पैसे घेतल्याचा आरोप ओवैसींनी केला होता.
महाआघाडीसाठी दिले गेले का महायुतीसाठी? नेमकं कोणासाठी दिले गेले?
साहेब, याला आता जे खास प्रश्न आहे पुढचं, मालेगाव मध्य म्हणजे 95% मुस्लिम समाज आहे.
सर, आप हिंदी में ले लेंगे. तो प्रश्न होता, तो प्रश्न होता सर,
काय वाटतं,
तो प्रश्न होता. एक मिनिट होता, तो त्यांचा प्रश्न होता.
नेमका काय प्रकार आहे?
तुम्ही कोणी उत्तर द्यायला मला संधी देणार तर मी
भागातले सर्वसाधारण घरातले आहेत. कुठेतरी हा मोठा नॅशनल लेवलचा घोटाळा म्हणता येतो. यांच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा खूप उपस्थित राहतो.
स्वाभाविक आहे, त्यांना मी खात्री दिली आहे की त्यांना इन्कम टॅक्स बाकीच्या नोटिसीस एज युजल आल्या, त्यांना आणि त्यांना आम्ही सांगितलंय की त्यांचं ईडीनी पण स्टेटमेंट घेतलंय, तर they are becoming witness, कारण की they are sufferer, म्हणजे त्याला काय म्हणायचं, विक्टीम आहे. तर त्यांना साक्षीदार म्हणजे तपास यंत्रणामध्ये आता यांचं नाव साक्षीदार म्हणून येत आहे. त्यांची फिजिकल सुरक्षेच्या दृष्टीने माझ्याकडे काही माहिती आली होती, तर मी लोकल मालेगाव पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवा. मला खरंच भीती आहे. 1000 कोटीचे तर पुरावे आहे आणि it could be many thousand crore. तर आणि दुबई कनेक्शनही बाहेर आलं आहे, वोट जिहाद कनेक्शन बाहेर आलं आहे. यातना टेरर फंडिंग झालं असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सर, महमूद बगाड हा त्या लुकआउट नोटीस बजावण्यात आली. अजून जे इतर आरोपी ते पण देशाबाहेर जाऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
ईडीनी त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस काढली आहे आणि त्याच्या आधारावर एक अहमदाबाद एअरपोर्टवर एक आरोपी पकडण्यात आला. अभी हिंदी में बोल दू जरा.
एक आखरी सवाल, आखरी सवाल, मराठीत एक शेवटचा.
हा.
आणखी.